पंढरपुरात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आषाढीची शासकीय पूजा होणार सहा ते एकवीस जुलै दरम्यान पंढरपुरात श्री विठ्ठल रुक्मिणीची आषाढी यात्रा होणार असून सतरा जुलै रोजी पहाटे अडीच वाजता मुख्यमंत्र्यांच्या हस्ते शासकीय पूजा होणार आहे यंदा दहा ते बारा लाख भाविक येण्याची शक्यता असून पंधरा जून पूर्वी पालखी मुक्काम ठिकाणी पायाभूत सुविधांची कामे पूर्ण करण्याची सूचना जिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष कुमार आशीर्वाद यांनी केली आहे जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात आषाढी वारी संदर्भात पूर्वतयारी आढावा बैठक झाली या बैठकीत जिल्हाधिकारी अधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले यावेळी पोलीस अधीक्षक शिरीष सर देशपांडे अप्पर जिल्हाधिकारी सचिन इतापे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे मुख्य अधिकारी राजेंद्र शेळके माळशिरस उपविभागीय अधिकारी विजया पांगारकर पंढरपूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले पंढरपूर सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अमित निमकर महावितरणचे अध्यक्ष अभियंता पाटील जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुहास मुळे जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी सागर ढोले आदी उपस्थित होते